मागील दोन महिन्यांपासून महानगरपालिका अतिक्रमण हटाव विभागाच्या वतीने अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई बंद ठेवण्यात आली होती. आज पैठण गेट पासून पुन्हा एकदा अतिक्रमणे निष्कासित करण्याच्या कारवाईस सुरुवात करण्यात आली. यामध्ये एकशे दहा अतिक्रमणे या परिसरातील निष्कासित करण्यात येत आहेत. या कारवाईत दहा जेसीबी, दोन पोकलेन टिप्पर, शंभर पेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त, याबरोबरच रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्यांचाही बंदोबस्त करण्यात आला होता.
AurangabadUCNTVnews. मागील दोन महिन्यापासून थांबलेलं अतिक्रमणची कारवाई महानगरपालिकेने पुन्हा सुरू केलेली आहे. सुरुवात करताना त्यांनी पैठण गेट हा भाग निवडलेला आहे. याचं प्रमुख कारण असं आहे की मागे जेव्हा मुकुंदवाडीला जेव्हा एक हत्या झाली होती त्यावेळेस त्यांनी तिथं अतिक्रमण चालू केलं होतं. इथं पण काही दिवसापूर्वी हत्या झाली व अतिक्रमणाला सुरुवात झालेली आहे. हा योगायोग आहे का? का महानगरपालिकेला फक्त बहाणा पाहिजे अतिक्रमण काढण्यासाठी? आपण बघितलं असेल का महा जेव्हा आपण बघितलं असेल जेव्हा मुकुंदवाडी ते कॅम्ब्रिजपर्यंत त्यांनी अतिक्रमण काढलं तेव्हा ते रोड आता तसेच तसे तीन चार महिने झालेले, कोणतीही कारवाई तिथं केलेली नाही. आता दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी चालू केलेलं आहे पैठण गेट पासून, म्हणजे पैठण गेट ते खोकडपुरा, पैठण गेट ते सब्जी मंडी असे एकशे दहा अतिक्रमणे काढायला महानगरपालिकेने सुरुवात केली. आपण बघत असाल का खूप मोठा फौज फाटा इथं आहे, मोठमोठ्या गाड्या, पुढे पोलिसांच्या गाड्या, फौज फाटा इथं आहे. जवळजवळ मोठा एक पोकलेन आहे आणि जेसीबी आहे, मोठा पोलीस बंदोबस्त आहे यांनी इथं इथं ठेवलेला आहे. यामध्ये आपण बघत असाल तर कॉर्नरची जे जे शॉप होती, जी आस्थापना होती, जिथं ज्या गाडीवर भांडण झालं होतं त्या जागेवर त्यांनी त्या जागेतून त्यांनी सुरुवात केलेली आपलं. आता आपण ते बघत असाल माझ्या कॅमेऱ्यामध्ये हा जो भाग आहे हा इथंच ते भांडण झाले होते, इथंच ते हा योगायोग असावा का? यामध्ये आपण बघित असाल का आता जर आपण जर बघितलं असेल का जेव्हा मागे त्यांनी अतिक्रमण काढलं होतं तेव्हा त्याच्यावर त्यांनी काही कारवाई केली नाही. पण यामध्ये महानगरपालिकेचं एक आहे की जेव्हा दोन हजार सतरामध्ये त्यांनी कैलाशनगरचा रोड तोडला होता त्याच्यावरही काय झालं नाही. दोन हजार बावीसला ते रोडचं काम झालेलं आहे, तो रोड आतापर्यंतही अपूर्ण आहे. तो रोड जर महानगरपालिकेने चालू केला तर ती होणारी वाहतूक व्यवस्था आहे ती सुरळीत होईल. पण महानगरपालिका इथं लक्ष देत नाही, अतिक्रमण काढण्यासाठी भरपूर जोर लावत आहे. हा योगायोग आहे का? आपण पाहता यूसीएन टीव्ही. धन्यवाद.
इमारत जी आहे आणि या इमारतीवर.
हम्म, मस्त.